चा जागा वाटपाचा तिढा कुठेतरी सुटत नाहीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिल्यानंतर कल्याण लोकसभा क्षेत्रात मनसेनं महायुती उमेदवाराच्या प्रचारासाठी आता रणनीती आखलेली आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आमदार पाटलांनी मनसे मेळाव्याचं आयोजन केलं.
खरं तर डोंबिवलीमध्ये मनसेचा हा पहिला मेळावा आहे. एक मे म्हणजेच आज हा मेळावा होणार असून आमदार पाटील मतदार कार्यकर्त्यांना मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. मनसे मेळाव्याची माहिती जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी दिली.
महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी डोंबिवलीत मनसे आमदार Raju Patil स्वतः मेळावा घेणार आहेत.
आणि भाग्यश्री आचार्य आमच्या सोबत जोडले गेलेत. भाग्यश्री, खरं तर ठाण्याची महत्त्वाची जागा जिचं जागा वाटप अद्याप पेंडिंग असताना सुद्धा आता मनसे संदर्भामध्ये हा महत्त्वाचा मेळावा, मनसेचे Raju Patil हे श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मेळावा घेत आहेत आणि खरं तर हे पहिल्यांदाच घडून आलेलं आहे की मनसे खरं तर निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि ते प्रत्येक महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा पहिला प्रचार मेळावा असेल.
नक्कीच तृप्ती, आपण जर पाहिलं तर हा पहिलाच मेळावा आहे आणि त्यासाठी मनसेने वेगळे टीझर्स देखील तयार केलेले आहेत. या टीझरमध्ये ज्यावेळेला राजसाहेब ठाकरे यांनी सभा घेतली होती आणि त्या सभेत जेव्हा सांगितलं होतं की आम्ही आम्ही पाठिंबा देतोय मोदीजींना, त्यावेळेचा हा जो टीझर आहे तो त्यांनी प्रसारित केलेला आहे, सगळीकडे व्हायरल केलेला आहे. सावित्रीबाई फुले नाट्यगृह डोंबिवलीतलं जे प्रसिद्ध आहे तिकडे हा मेळावा होणार आहे. या नाट्यगृहाची कॅपॅसिटी जवळपास एक हजाराच्या आसपास आहे, त्यामुळे एवढे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर श्रीकांत शिंदे स्वतः तिकडे हजर राहणार आहेत, बाळा नांदगावकर स्वतः असतील, अविनाश जाधव देखील असतील. त्यामुळे हा जो मेळावा आहे हा एक वे-, वेगळंच राजकीय राजकीय घडामोड घडवून आणू शकतो असं चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तृप्ती,
धन्यवाद भाग्यश्री. खरं तर श्रीकांत शिंदे आणि मनसेचे Raju Patil यांच्यामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय रायवली असते, ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या दृष्टीने ज्या पद्धतीनं आता मात्र प्रचाराच्या मध्ये उतरणार आहेत आणि त्यानंतर खरं तर Raju Patil श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारामध्ये नेमकं काय बोलतात याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असेल. मनसेचे किती पदाधिकारी आणि कार्यकर्ते या मेळाव्यामध्ये सहभागी होऊ शकतात?
साधारण त्या जर नाट्यगृहाची कॅपॅसिटी आपण पाहिली तर हजाराच्या आसपास त्या नाट्यगृहाची कॅपॅसिटी आहे, त्यामुळे साधारण तेवढे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असू शकतात. कारण मनसेचं जर आपण पाहिलं तर कल्याण ग्रामीणमध्ये प्रचंड पॉझिटिव्ह असा मनसेला रिस्पॉन्स आहे, त्यामुळेच आमदार Raju Patil कल्याण ग्रामीणमधून निवडून देखील आले होते. डोंबिवली वेस्ट किंवा कल्याण वेस्टची जर परिस्थिती बघितली तर तिथून देखील मनसेला बराच मोठ्या प्रमाणात पाठिंबा पाहायला मिळतो आणि ह्या सगळ्याचा जे सगळे हे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते तिथे पोहोचतील अशी आशा सध्या तरी.
निश्चित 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 नक्कीच नक्कीच. आणि हा मेळावा नेमका कसा असेल पाहणं भाग्यश्री महत्त्वाचं असेल. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.